परळ आणि प्रभादेवी परिसराला पूर्व पश्चिमेस जोडणारा एल्फिन्स्टनचा ब्रिज आज मध्यरात्रीपासून वाहतुकीसाठी बंद केला जाणार आहे आणि हा पूल मुंबई महानगर विकास प्राधिकरण विभागामार्फत तोडून नवीन एल्फिन्स्टन उड्डाण पूल आणि शिवडी वरळी एलिव्हेटेड कनेक्टर उड्डाण पूल बांधण्यात येणार आहे आणि त्यामुळे एल्फिन्स्टन ब्रिज मार्गे जाणारी वाहतूक सुरक्षिततेसाठी तात्पुरती बंद करण्यात आली आहे. तर वाहतूक आता इतर मार्गाने वळवण्यात आलेली आहे.
एल्फिन्स्टन पूल आज रात्री बारा वाजल्यापासून पूर्णपणे बंद होणार आहे. या पुलावरची जी वाहतूक आहे ती बंद होणार असल्याची माहिती वाहतूक पोलिसांकडनं देण्यात आलेली आहे. खरं तर एल्फिन्स्टन पूल पाडून या ठिकाणी नवीन उड्डाण पूल तयार करण्यात येणार आहे. मात्र इथे राहणाऱ्या नागरिकांनी, रहिवाशांनी या पुलाच्या पाडकामाला तीव्र विरोध केलेला होता. जोपर्यंत या ठिकाणी राहणार आहे राहणार आहे या परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांची जोपर्यंत सरकारमार्फत सोय होत नाही, पुनर्वसनाचा मुद्दा मार्गी लागत नाही, तोपर्यंत पुलाला हात सुद्धा लावू देणार नाही अशी भूमिका रहिवाशांची होती. आणि त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून या पुलाच्या पाडकामाला सुरुवात जी आहे ती झालेली नव्हती. मात्र अखेर शासनाने हा पूल बंद करण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. आपल्यासोबत काही रहिवासी आहेत जे या इमारतीमध्ये राहतात, आपण त्यांच्याशी बातचीत करूया की आता त्यांची नक्की काय भूमिका आहे. आधी एकोणीस इमारती बाधित होणार होत्या, मात्र एम एम आर डी एने मार्ग बद बदलल्यामुळे फक्त दोनच इमारती बाधित होणार आहे आणि त्यांची जी मागणी होती ती सुद्धा शासनाने कुठेतरी मान्य केल्याचं पाहायला मिळते.
बाधित होता होणार आता दोन इमारती बाधित होणार.
आता तुमची काय भूमिका आहे, कारण बारा वाजल्यापासून पूल बंद होणार,
आम्ही काय मा- मागे नाही की तुम्ही बंद नको करा, पण अगोदर आमची सोय करा तुम्ही लोक बस. आता एवढा त्रास होणार आहे की एवढे एक जुनी बिल्डिंग आहे, एकशे पंचवीस वर्ष जुनी बिल्डिंग आहे, तुम्ही लोक डम्पिंग करणार, आमची बिल्डिंग आणणार, बिल्डिंग पडली तर जिम्मेदार कोण? प्रशासनच जिम्मेदार घेणार.
पण तुमची बिल्डिंग ही कुठेही बाधित होणार नाही.
आमची बिल्डिंग बाधित होणार नाही, पण आम्हाला त्रास किती होणार आहे? धूळ उडणार, मिट्टी उडणार, डम्पिंग करणार. आमची बिल्डिंग एकशे पंचवीस वर्ष जुनी आहे, बिल्डिंग हलणार आहे, त्याचे त्याचं काय करणार तुम्ही लोक?
पडून गेला काय भाग पडून गेला
आणि पब्लिकला किती त्रास होणार आहे ते तर बघा तुम्ही. ॲम्ब्युलन्स इकडे जाणार, टाटा हॉस्पिटल आमचं नजीक, के एम जवळ, वाड्याजवळ, ते पेशंट रस्त्यातच मरून जाणार.
आता तुमची काय भूमिका असणार आहे?
त्यांच्या व्यवस्था काही
तुम्ही हा पूल बंद करू देणार आहात की नाही?
नाही नाही, आम्ही बंद करण्याचं मागे नाही की तुम्ही बंद नको करा, तुम्ही करावं, आम्ही काहीच पुढे नाही, पण आम्हाला सोय करा अगोदर आमची बस. आमचं एकच म्हणणं आहे.
आज रात्री बंद होणार आहे, त्यामुळे
हा, ते आम्हाला माहिती आहे रात्री बंद होणार आहे, पण बंद करा, पण अगोदर आमची सोय करा तुम्ही लोक बस.
थांबवणार आहात का त्यांना?
सोय जाय.
हा नाही थांबवणार आहे, सर्व लोक थांबवणार तर आम्ही पण पुढे आहेच, पण आम्ही प्रशासनाच्या पुढे नाही.
थांबवणार आहात बंद करण्यात?
जे प्रशासन करणार नाही, आम्ही आंदोलन नाही करणार, आम्ही प्रशासनाच्या पुढे नाही.
पुन्हा तुम्ही आंदोलन करणार आहात का?
जे प्रशासन करणार आम्हाला मान्य आहे, पण आमची सोय करून द्या आम्हाला बस.
हा, आम्ही तोपर्यंत सोय होत नाही तोपर्यंत आम्ही बंद होऊन देणार नाही पूल.
पुन्हा रस्त्यावर उतरणार?
हा, सगळे सगळे पब्लिक रस्त्यावर उतरणार. एल्फिन्स्टनची पहिले पण उतरली होती, आता परत उतरणार रस्त्यावर.
इशारा देताय तुम्ही सरकारला?
सरकारला आम्ही कुठून विचार, आम्हाला माहीतच नाही, काय येतच नाही की आजपासून बंद होणार की उद्या. पहिला दहा तारीख सांगितला, पंधरा तारीख सांगितला, तारीख तारीखवर तारीख सांगतात, मग क- कसा ते अ, माहीत पडणार की केव्हा बंद होणार?
मार्ग दिले जरी असले तरी पण ते फार लांबचे आहेत. आपण वेळेमध्ये त्या मार्गाने पोचू शकत नाही आणि एकाच वेळी ज्यावेळेस ज्या ब्रिजवरचा लोड तुम्ही डिवाईड केला तर तिथेही तीच परिस्थिती होणार की जी इथे परिस्थिती आहे तीच. करोडचा मार्ग त्यांनी सुचवलेला आहे, पण करोडचा ब्रिज आणि Elphinstone Bridge यांची लांबी आणि रुंदी सारखीच आहे.
पुन्हा तुम्ही रस्त्यावर उतरणार का? कारण जर आज
उतरावंच लागणार, कारण आमच्या पुढे पर्याय दुसरा काय आहे, आम्ही कुठे जायचं?
व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेशसह सीमा आडे, झी चोवीस तास, मुंबई.